होय, बरोबर.
उकलात मुसाल पडत, दोघांचं भांडण लागत आणि तुझा दोन वाढत.
होय, बरोबर.
हा मोठा प्रश्न पडलेला आहे.
मोठा हा छोटा प्रश्न होय की नाही हो?
तुमच्यासाठी छोटा असेल पण आमच्यासाठी मोठा आहे ना.
कसला त्याच्यात काय विचार?
मला बोलता येत नाही म्हणून. सानेवर ठरल्याप्रमाणे 5 लोक पाठीमागे यायला पाहिजे, 10 लोक कोण नाही, गवळण दाखवायला पाहिजे ते पण कोण नाही. आम्ही बाईची शोभा करायची म्हणून लाकडी शोभा सगळी दाखवतोय, तरी अंगणात बसायला कोण तयार नाही. मग काय आहे, एक दिवस जागरण करा, तुम्ही जर तयार नसाल तर आम्ही 15 दिवस जागरण करतोय. जरा विचार करा आणि भोवरीपर्यंत थांबा सगळ्यांनी. आज इथे भोवरी मारल्या जाणार आहे, त्याचा पण विचार करा. आम्ही 15 दिवस जागरण करतो, तुम्ही एक दिवस जागरण करू शकत नाही. कसं वाटतं? हो ताटको सुंदरी कसं आला त्यात पण कसा बघ, रावणाची बहीण ताटिका अयोध्येत न सुटली, द्वारकेत आली, लंकेत आली, लंकेत न सुटली, द्वारकेत आली, द्वारकेत न सुटली, कोकणात आली, बारागाव देश, बारागाव कोकण, तलपाट करते, तुझ्या पाठीवर काही शत्रू नाही. ओ ओ ताटको सुंदरी, तुला वाटलं लंकेत न सुटली, कोकणात आली, बारागाव देश, बारागाव कोकण, तलपाट करी सुटलीस, कुशी मांजरू काय ठेवलंच नाही. तुला वाटला तुझ्या मार्गावर कोण शत्रू नाही. ओ दसरा हो हिरवा कसं आला त्यात पण काय ना. अशी का कुसे ती कुसे मी होणी. रावणाची बहीण ताटिका लंकेत न सुटली, अयोध्येत आली, अयोध्येत न सुटली, कोकणात आली, बारागाव देश, बारागाव कोकण, तलपाट करी सुटली, तिचा लागान लाग मागान माग काढीस, तुम्ही इथपर्यंत आले.
तुला वाटलं तुझ्या पाठीवर कोण शत्रू नाही असं बघ. राम लक्ष्मण दोघं बंधू तुझा लागान लाग मागान माग काढीत इथपर्यंत आलेला आहे. ओ रामाजी ओ भाऊ, ताटिका म्हणजे अकराळ विक्राळ रूप. मुचरी गावा एवढी तिची बैठक आहे. हा, केलीच्या पानासारखी तिची जिभवा आहे, नागर पानासारखे तिचे दात आहेत आणि गुळमसारखा तिचा एक एक डोळा आहे. तुम्ही तर दिसता अज्ञान, तुमच्या माता पित्यांना तुम्हाला काय सांगितलं? ज्या काळी ताटिकेचा वध करावा तोपर्यंत अन्न न्यारी ब्रह्मचारी. ओ रामाजी ओ ताटकोचा, राम लक्ष्मणाचं नाव ऐकताच त्या तोंडावर पावली सुटलेली आहे. हा, पण राम लक्ष्मण दोघं बंधू तुझा ऊर फोडू म्हणतात. राम लक्ष्मण तुझ्या डाव्या पायाचे नळी फोडू म्हणतात. तुझ्या डाव्या डोळ्याचा आग धरून मारू का मारू. झाल्या गोष्टी बेस झाल्या. गाव गरिबांचा बचाव केला. हा, इथे बसा आणि तुम्ही आम्ही मिळून चिखल झाले, पाणी सोडणार चिखलाला, चिखल सोडणार पाण्याला, अशातली झाले गत. तुम्ही आपल्या माता पित्याचं स्मरण करा आणि तुम्ही आणि आम्ही मिळून चांगभला करू.
राम राम गावकऱ्यांनो, राम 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 राम.
कसल्या कसल्या वाक्या भेटता मग
ह्या वाक्या नव्हे, ह्या खऱ्या खऱ्या हकीकती सांगतो आम्ही.
खऱ्या खुऱ्या हकीकत सांगता.
हो हो
हा, म्हणजे तुमच्याकडे काय ते जुनी पुराणी पुस्तकं काय आहे?
हो, पारंपरिक जे म्हणतात ना ते आम्ही सगळं जतन करून ठेवलंय.
हा, पण
फक्त काय माहिती आहे, ते वापरत आणताना ना 10 वेळ विचार करावा लागतो.
त्या पंचांगाची राहू दे, पण तुमची पण ओळख पटत झाले नाही नाही म्हणून म्हटलं, म्हणून विचारलं पोथी पुराण आहेत काय?
आमची ओळख नाही, ओळखलं नाही मला नाही. अहो, एवढ्या 7 पिढ्या आमच्या ह्या इथं मुचरी गावात कायम येत राहिल्या, जात राहिल्या, येत राहिल्या, आणि तुम्ही आम्हाला ओळखीत नाही.
नाही नाही नाही.
हो, पहिल्यांदा मोतीराम व्हायचं ना, त्यांचा आम्ही ज्येष्ठ चिरंजीव सखाराम बुवा.
हा हा, सखाराम बुवा, सखाराम बुवा.
बुवा बुवा बुवा. हा,
मोठे कुठे असतात?
मोठे ज्येष्ठ म्हणजे आम्ही ना, ज्येष्ठ म्हणजेच मोठे.
हा,
हे सगळे खोटे, हे खोटे खोटे बोलतात.
म्हणजे त्यांची पोथी पुराण तुमच्याजवळ आहेत, म्हणजे काय बघायची गरज नाही आम्हाला, बघायचीच गरज नाही.
हो, ह्याच्यावर बघायचीच
हा नाही, कुठला कुठल्या प्रकारचा आहे ना हे पण बघायची गरजच नाही आम्हाला.
अजिबात नाही. हो, पारंपरिक सगळं जपून जतन करून ठेवलंय.
कारण कसं माहिती आहे, कारण ते आम्हालाच जास्त त्रास दाखवतात नाही, कारण ते आम्हाला जास्त जागरण सहन करावं लागतं.
बरोबर बरोबर. ते बघायचं पण तुम्ही, ऐकायचं पण तुम्ही, आणि खंडायचं पण तुम्ही.
ह्याच्यापेक्षा आणि कडा पण तुम्ही असा
होय, हे शब्द देतात. आम्ही उद्या 10 उभ्या केल्या, एक सुद्धा नाही.
एक पण नाही, पाठीमागे धाव उभं राव त्याचा एक पण नाही, विचार करणार आहेत.
एक पण नाही. याचा विचार उद्या तरी याचा विचार करा. कुठे गेला का रब्यादा गेलाय.
हा, तर तुमचा काय प्रश्न आहे सांगा बघूया.
एक प्रश्न असा मोठा पडलेला आहे, उकलात मुसाल पडत, दोघांचं भांडण लागत आणि तुझा दोन वाढत, हा मोठा प्रश्न पडलेला आहे.
होय, बरोबर, होय, बरोबर. मोठा हा छोटा प्रश्न होय की नाही हो?
तुमच्यासाठी छोटा असेल पण आमच्यासाठी मोठा आहे ना.
कसला त्याच्यात काय विचार करण्याची गोष्ट नाही हो एवढी.
हा
समजा आता शिमग्याचा सीझन चालू आहे, त्या गवळावर आज काय तरी म्हणतात खिराप तिला सगळी कलिंगडच राहतात.
हा,
होय होय, मला नाही वाटत यसराणी जातील काय गावठी.
म्हणून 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 मला वाटतं रम्याचा लगेच गेला.
हा बरोबर, कलिंगडाचं पाणी व्हायला लागलं असेल. नाही घाबरू नका, त्या पाण्यावर सुद्धा आम्ही इलाज करू. काय पण आमच्या पाठी राहतील जरा, पुढं असलं तर नाही इलाज करणार, पाठीमागे यायला पाहिजे. तर काय माहिती आहे, ह्या शिमग्याचा जो सीझन चालू झाला ना, प्रत्येक घरोघरात ती माय माऊली फिरायला निघाले, हा आपल्या भक्तांना दर्शन द्यायला निघाले.
होय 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 होय, आपली फिरायला निघालेली आहे, भेट द्यायला निघालेली आहे. होय होय, काय होणार आहे?
आणि त्यावेळी काय होतं माहिती आहे, तुमच्या घरी अचानक कसं आता कसं फोनवर झालंय ना, जो तो फोनवर सांगतो हा आमच्याकडे उद्या देव येणार आहे, आमच्याकडे 11 वाजता देव येणार आहे.
होय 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 होय
म्हणजे याच्या बापाची मोगलशाही सगळी.
होय होय
हा अगोदर सांगतो 11 वाजता गावठे उठतील जेव्हा 11 वाजता ना, देव आज 11 वाजता उठला आला का इकडे कोणत्याकडे, यांना सुद्धा माहिती नाही, तुम्हाला काय माहिती आहे? मी आता संध्याकाळी आलो ह्याच्यासाठी हो, दुसरं काय देणार. तर मग काय करायचं, मी समजा मला वाटलं बाबा चला तुमच्याकडे पाहुणे यावं, मी अचानक एक माझा मित्र घेतला ना आलो तुमच्याकडे, आम्ही 2 पावलं आलो.
हो होय होय हो, येणार. कारण आता मग गाडींची पण सुविधा की लगेच म्हणजे ते फोन करायची पण ते आठवण नाही राहणार मी येतोय म्हणून, म्हणजे गडबड होणार माझी.
हा लगेच काय काय तो धुरला उचलून देतो चांगला.
हा, तर माझी गडबड तुम्ही.
आणि मग तुमच्या घरी ती गडबड होणार, एक तर देव येणार असतो, मग तुमच्या घरी जेवण तयार नाही, मग तुमच्या माघारीन काय करायचं, लगभग लगभग माल्या शिडी लावायची, 4 पाल्या टोपला घ्यायचा.
होय होय होय, काय करायचं? माल्यावर शिडी लावायची आणि माल्यावर जाऊन नोकायचं.
कशाला हो, आपल्या घरात पाहुणे आले तुम्ही लपताय घेतले हो, त्या पाहुण्यांचा काहीतरी पोट पाण्याचं बघायला पाहिजे ना, म्हणून 4 पाल्या टोपला घ्यायचा आणि वरती माल्याच्या वर टोपली जी असते ना त्यातलं 4 पाली भात आणि
मग शिडी लावायची कशाला? मग माल्यावर शिडी लावायची कशाला? होय होय, टोपला आणि टोपली आता हाय काय?
होय. हा टोपला ही टोपलीचा भाऊ,
टोपला हा हो, पण तो आता हाय काय?
टोपलीचा भाऊ आहे तुमच्याकडे कोणत्याकडे? घमेली आणि घमेली प्लास्टिकची. हो खरं सांगा, होय ना? बरोबर पटलं, बायाला पटलं.
आणि तांदूळ आणि भात ठेवायला ड्रम आला.
शाबास. लोक प्लास्टिकचे
हा, हा, ते रेशनवरला मिळेल तर ठेवायचं, आपण कष्ट करून आणायचं नाही मग घरात.
कष्ट हो, इकडे शेती कोण करतात खरं सांगा?
पोटावर मोजण्या एवढे
मला नाचण्याचं थोडंसं पीठ उद्याला हवं होतं बोवण्यासाठी, कोणतीकडेच नाही. हो, गव्हावर उठलं मोदी देतो, जय मोदी.
तेलान सुबीन.
नका विश्वासावर राव, कोण फोडील बिचारा काहीतरी. तेव्हा आपण आपल्या कष्टावर राहा. हो कष्ट कर.
हा, मग ते माल्यावर चढायचं आणि टोपला भरून टोपला नाही काढायचा,
हा हा असलं धान्य तो काढायचा, ते तांदूळ जे धान्य असेल ते उकळात टाकायचं, हातात 2 उकळं घ्यायची आणि लगेच काढायला लागायचं.
उकलात टाकायचा, उचलं घ्यायचं.
आहे की नाही? उकळाचं आणि उकळाचं कांडण लागलं, भांडण लागलं.
होय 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 होय
कळलं की नाही? ते काढून कुटून आकडून पासळून धुवून चोळून चुलीवर रांधत घालायचं.
काढून कोण उचलून पाकडून तुला रांधत घालायचं.
ते रांधून झालं की दोन पाट मांडायचे.
झालं, दोन पाट मांडायचे, पुढे ठेवायचे, पाटावर ठेवून इथले.
त्याच्या पुढे दोन ताटं ठेवायची. पुढे तर काय माती काय ठेवायची? पाटावर कशा? पाटावर तर पाहुणं बसतील हो राजा.
हा हा,
हा, तर पाटाच्या पुढे दोन ताटं, तर अशा राशी लावायच्या.
अशा राशी घालायचा, मगाशी घातला तशा.
हा, कसं होतं? हा, तिथं मोठ्या पंक्ती होत्या.
हा होय,
तशा ते घेतलं, पाहुणं त्याच्यावर बसले, घसाघस जेवले, त्या त्याच्यावर कलिंगड खाल्ला नाही की पाहुण्यांची पोटं फुगली.
घासा घस.
फुगली की नाही? खरं सांगा, फुगली ना?
प्रश्न पटलाय मला, पटला पटला.
हा, पटलं ना? हा, चला काढा.
आता दुसरा एक प्रश्न आहे.
होय
मोठा काल येईल आणि मोठा दंग होईल आणि मुलं बाळं सांभाळा, हा मोठा प्रश्न आला.
होय होय, बरोबर.
म्हणजे मुलं बाळं सांभाळा तुम्ही म्हटल्याबरोबर ज्यांची मुलं होती ते उचलली घटलेली घरात गेली.
मोठा प्रश्न. होय होय, गेली.
हा, मोठे घाबरले ना, मोठा प्रश्न.
मग मी कशा
मग आता उपाय सांगा, मी हात तिथे सांगते.
याच्यासाठी कोण रुपया देतोय काय रे? त्यांना उपाय सांगतो, त्यांच्याकडे रुपया सुटत नाही. चला, काय हरकत नाही. एवढा जर मोठा तुमचा प्रश्न पडला असेल ना, ह्याच्यावर एकच उपाय.
होय होय, उपाय.
काय करायचं माहिती आहे?
होय,
त्या याच्यावरून, देशावरून मोठा व्याघ्र सुटलाय.
देशावरून वाघरं सुटलेला आहे, एक आकाशाला टाळलं, एक धरतीला टाळलं.
एक आकाशात आलं, एक पाताळात आलं. आणि ह्यावेळी जर ती आपली समजा एखादी माहेर वशी आपली तीन मुलं घेऊन त्या देवीच्या दर्शनाला येत असेल आणि समोरून तर जर काळ आला ना, तर त्या माऊलीची गडबड होईल.
होय, माहेर बसेल. होय, येते तो काळ दिसला, घाबरगुंडी उघडणं उडणार.
होणार की नाही?
होय होय,
एक मूल उचलणार ह्या कडेवर घेणार, एक मूल उचलणार ह्या कडेवर घेणार, एक मूल बिचारं धर्तरीवर आलं, त्या मुलाला उचलणार घेऊन जाणार.
याकडे वर गेला, एक मुळा धरते तेव्हा तिकडनं काळ आला. म्हणजे जसा थोडे राहतात ना माणसं दारावर आणि थोट्यात वळवत राहणार, तशी त्या माऊलीची.
मासा दावा आणि छोटा वलवलावा, तशी त्या माऊलीची अवस्था होणार. होणार की नाही?
ह्याच्यावर उपाय आहे,
आता मात्र रुपया कोण देतोय खरं सांगा? नाही, अजून सुद्धा रुपया सुटत नाही. बघा, एक रुपयाची वस्तू नाही ना, नाही. चला, काय हरकत नाही. तो सुद्धा तुम्हाला फुकट सल्ला देतो.
तो उपाय सांगा.
मला काय करायचं आहे?
होय
फुकटचा सल्ला द्यायचा तो उपाय आहे नाही रुपया. मी म्हटलं बाया मोबाईल बघतोय, वाजले किती, जा बाबा घरात. हे जाऊ. चला घरात. तर ह्याच्यावर उपाय एकच, ह्या संपूर्ण मुत्री गावातली जी रयत आहे ना, ज्याला पांगल पोहा म्हणतात ना, पांगल पोहा, हा थोडासाच आहे पाळा बाजूला, पण अख्ख्या गवळाचा पांगल पोहा बघितला ना तर उद्या उद्या नाही परवा दिवशी.
होय होय, मुद्रिका रयत आहे, रयत पांगल बाबा. होय होय, आला तर उद्या बघायला मिळेल. नाही, उद्या पण जरासा मिळेल, परवा पण मिळेल, पण शेवटपर्यंत मिळेल का सांगता येत नाही मला.
हा, तर त्या पांगल पोहाचा जो कपडा लता आहे ना, त्याचा एक गाठोडा बांधायचा, भला कसा मोठा गाठोडा बांधायचा, आणि तो समोर काळ येतो ना, त्या काळाच्या मुखात घालायचा.
हा, कपडा आहे, एक आठवडा बनायचा, आठवडा बनायचा. होय,
तो काळ असा आ करून येणार आहे ना, त्या मुखात घालायचा.
जो काळ येतोय त्याच्या मुखात घालायचा. काय माणूस आहे हा, धीर व्हायला नको आम्हाला.
हा, मग धीर काय हो वीर, त्यांना नाही म्हणतात धीर.
हो, बाहेर आता काजवा जमवला तरी आम्ही जरा घराच्या काचा लावून घेतो.
घरात बोलतो.
बरोबर, मच्छर येतात ना आतमध्ये म्हणून.
होय,
तर तुम्हाला जर तो धीर झाला नाही तर त्या काळाच्या पाठून दोन दरवेशी आहेत, तो बोचकं उचलायचं आणि त्यांच्या हातात द्यायचं, ते हातात घेतील आणि त्याच्या तोंडात कोंबतील.
धीर झाला नाही. होय, दोन दरवाजे आहेत, दोन पावलं तरी.
दोन पावलं तरी मग काला मागं हटवून.